कॉर्पोरेट इव्हेंटमध्ये मी ब्लेझरमध्ये जाणं अपेक्षित होतं.
ओके.
पण त्या बाबीचा साधारण 12-15 वर्षापूर्वीची गोष्ट असेल. पण त्या बाबीचा फार विचार न केल्यामुळे मी तिथे ट्रॅडिशनल अटायरमध्ये गेलो. ओके. आणि तिथे गेल्यानंतर लक्षात आलं, की सगळे आयोजक, मंचावरील सगळे पदाधिकारी, अध्यक्ष, पाहुणे आणि ऑडियन्स सगळे थ्री पीस फॉर्मल ब्लेझर्समध्ये होते आणि मी एकटा मात्र ट्रॅडिशनल्समध्ये होतो.
ओके.
याला कारण म्हणजे मी आयोजकांशी त्या विषयावर चर्चा नाही केली. ही जबाबदारी माझी होती. आता हे फक्त तुमच्या पेहरावासंदर्भातच आहे का? तर तसं नाही. बऱ्याचदा वेळेसंदर्भात पण आहे.
बरोबर आहे.
तर तुम्हाला दिलेली वेळ कार्यक्रमाची आणि तुम्ही त्याचा लावलेला अर्थ यामध्ये जर गॅप असेल, म्हणजे कार्यक्रम संध्याकाळी 6ला सुरू व्हायचा आहे. तुम्हाला जर उगाचच असं वाटलं, की नाही, नाही, 6:30 पर्यंत कार्यक्रम सुरू होईल, मी 6ला पोहोचलो तरी चालेल. हा गैरसमज आहे मला असं वाटतं.
ओके.
तुमची जबाबदारी आहे 6 म्हणजे तुमच्या डोक्यात 6च असलं पाहिजे. इनफॅक्ट तुम्ही असं धरून चाललं पाहिजे, की 5:45ला हा कार्यक्रम सुरू होणार आहे. मला प्रवासाची वेळ, मला तिथे गाडी पार्क करण्याची किंवा जिथून मी ऑफ बोर्ड होणार आहे कॅबमधनं, रिक्षामधनं, तिथून त्या व्हेन्यूपर्यंत जाण्याची, तिथे मला थोडंसं फ्रेशअप होण्याची माझी वेळ आणि नंतर मला थोडंसं रिव्हिजन करण्याची वेळ, ही गृहीत धरूनच तुम्ही बॅक कॅल्क्युलेट करून स्टार्टिंग पॉईंटला तुमची वेळ ठरवली पाहिजे.
बरोबर.
हे झालं निघण्यासंदर्भात. बऱ्याचदा विषय किंवा कार्यक्रमाचा आशय हाच जर क्लिअर नसेल, तर तुम्ही जे बोलत असता आणि जे ज्यासाठी कार्यक्रम केलेला असतो यामध्ये जर तफावत असेल, तर निवेदक हा चुकीचा निवडला गेला असं प्रेक्षकांना वाटतं आणि ही सुद्धा जबाबदारी निवेदकाचीच आहे.
बरोबर आहे.
म्हणून तयारीसाठी तुम्ही 3 ते 4 वेळेला, कमीत कमी 3 ते 4 वेळेला त्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत त्यांच्याशी कमीत कमी 3 ते 4 वेळेला फोनवर, व्हर्च्युअली, मी तर म्हणेन तुम्ही फिजिकली सुद्धा 1 ते 2 वेळेला केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कार्यक्रम जिथे होणार आहे ती जागा, तो व्हेन्यू, शक्य झाल्यास तिथली साऊंड अरेंजमेंट, स्टेजचा लेआउट, बॅकड्रॉप, तिथले लाईट्स, कॅमेरा असणार आहे की नसणार आहे, वॉशरूम कुठल्या बाजूला आहे, चेअर कुठल्या लावणार आहेत, कुठली थिएटर सिटिंग आहे, क्लस्टर सिटिंग आहे का अजून कुठली राऊंड टेबल सिटिंग आहे, हे तुम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे.
कारण त्यानुसार तुमचे शब्द आणि तुमचा थ्रो ठरणार आहे.
बरोबर आहे. ॲक्चुअली मला आता पुढचा मुद्दा माझा तोच होता, की एक निवेदक म्हणून आवाज असेल किंवा तिथली जी माईक सिस्टम असेल किंवा जे साउंड वापरणार आहोत किंवा ज्या साउंडच्या लेव्हल्स असतात, ह्या सगळ्यांबद्दल एक निवेदक म्हणून तुम्हाला त्या गोष्टीची माहिती असली पाहिजे.
हो. 100%.
आणि आत्तापर्यंत जे आपलं डिस्कशन चालू आहे त्याच्यामधून मला ज्या गोष्टी समजल्या त्या अशा होत्या, की एक निवेदक म्हणून तुम्हाला त्या कार्यक्रमाबद्दल, तुम्ही ज्या कार्यक्रमाचं निवेदन करणार आहात, त्या कार्यक्रमाबद्दल इत्थंभूत माहिती तुमच्यापर्यंत असणं आणि जर माहिती नसेल तर ती तुम्ही त्या कार्यक्रमाच्या आयोजकाकडून माहिती करून घेणं. कोणते गेस्ट आहेत, चीफ गेस्ट असतील, हे सगळ्यांबद्दल छोट्यातली छोटी गोष्ट तुम्ही प्रिपरेशन म्हणा किंवा एक संहिता लिहिते वेळेस सगळ्या गोष्टींचा विचार करून एक ना एक गोष्ट तुम्ही लिखित स्वरूपात तुमच्याकडे असली पाहिजे.
येस. येस. येस.
आणि त्याचं रिव्हिजन केल्यानंतर जेव्हा ते फायनल होईल, तेव्हा तुम्हाला त्याची एकदा होम प्रॅक्टिस पण केली गेली पाहिजे.
केली गेली. इथे काय?